कुठून?
आम्ही मावळमधनं ग्रामीण पट्ट्यामधनं आलेलो आहे. सगळे भीमसैनिक विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी आलेलो आहे. आणि आमचं नियोजन एकदम परफेक्ट आहे. कुठल्याही गोष्टी प्रशासनाने प्रशासनाने पण त्या केल्या चांगली व्यवस्था केली आहे. आमचा सगळ्या शांतीचा हेतू आहे. सगळे आम्ही ग्रामीण भागातले युवक शांतीचा संदेश देण्यासाठी आणि स्तंभाला मानवंदना देण्यासाठी चाललो आहे.
पिण्याचं पाणी भेटलं का आता?
अरे आम्ही काय केलं माहितीये का की पाणी वगैरे आम्ही जवळ जवळ आणलं होतं, पाणी आणि जेवण आहे ना स्वतः घेऊन आलो होतो.
संडास संडासचे
आताशी आम्ही पोहोचलो आहे, तो विषय तर काही नाहीये.
संडासन पाणी भेटलं नाही अजून.
हा बरोबर.
हा
पण बघायला तर आहे, व्यवस्था केलेली आहे. जागोजागी जर तुम्ही जाल ना तर ग्रामपंचायत
नाही नाही आम्हाला शासनाकडे कळलंय की व्यवस्था वगैरे
आम्हाला पाणी बिणी काही नको.
ग्रामपंचायती नाही
भरपूर झालेली आहे.
आमची सगळी व्यवस्था आम्ही सगळे
हा
असं नाही, आपण करतो
करून आलेलो आहे.
हा नाही शासनाने ना
आणि शासनाने काय
शासनाचं काय नको आम्हाला, आमच्या आम्ही आम्ही समर्थ आहे.
शासनाने ना शासन शासनाने केली आहे, त्याबद्दल काय हे नाहीये.
नाही आहे.
चांगली गोष्ट आहे, त्यांचं कर्तव्य करण्याचं त्यात वाद नाहीये. एवढे भीमसैनिक आलेले
हो हो.
आम्ही जवळचे लांबच्या लोकांसाठी.
त्यात काय वाद नाहीये. पण आम्ही आमच्या परीने सर्व गोष्टीने तर आमच्या आलेले ही कुठली गोष्टी कमी नको पडायला सर्व तऱ्हेने चाललो आम्ही
सोयीने आले, आमच्या सोयीने आले.
हं.
किंवा आणि आम्ही तुझे प्रकार घडणार नाही हे आमची सर्वांची इच्छा आहे.
अच्छा.
जय भीम.
बाबासाहेब इकडे आले पहिल्यांदा एक जानेवारी एकोणीसशे सत्तर, त्यांनी संकल्प केला.
हा बाबासाहेब इकडे आल्यानंतर पहिल्यांदा हा त्यांच्या संकल्प हा
तर आता तुम्ही इथे आलात, तुम्ही तरुण सगळे आलेला ना, तर तुम्ही या नव्या वर्षामध्ये आणि ते तुम्ही या भीमा कोरेगावला तुम्ही मानवंदना द्यायला आलाय विजयस्तंभाला, तर तुम्ही आता कोणता संदेश?
आम्ही असं सांगेल की बाबासाहेबांचे विचार होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आणि त्या मार्गाने आम्ही सर्व युवक एकत्र आलो आहे. याच्यातून दलित लोक असेल किंवा कुठल्या समाजाचे असेल त्यांचे या बहुजन समाजाचे एकी होणार आहे. बाबासाहेबांनी या स्तंभाला पहिल्यांदा मानवंदना दिली, त्यामुळे सर्व भीमानवी या स्तंभाला मानतात आणि जे शूरवीरांनी इथं जो पराक्रम गाजवलाय त्याच्या मार्फत आम्ही देखील हे पराक्रमी युवक आहोत. आणि या शासनाला आहे ना या ही गोष्ट कळलेली आहे, त्यामुळे शासनाने एवढी जबाबदारी घेतली आहे. मागच्या वेळेस जो अनुचित प्रकार घडला त्या दिवशी आम्ही निषेध व्यक्त केला आहे, पण आम्हाला त्या गोष्टीचं काही नाही आहे. फक्त आमचा समाज हा आता एकवटलेला आहे, यांचे विचार एकदम तल्लख झालेले आहे. आम्ही सगळ्या गोष्टीला समर्थ आहे आणि एवढा आमचा मेसेज आहे इतर समाजाला की सर्व गुन्ह्यागोविंद राहणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, जय भीम.